मित्रांनो बघा, आज ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की मित्रांनो असे ना तीन प्रकारचे चाळे, होय मित्रांनो, असे मित्रांनो तीन प्रकारचे चाळे जे जर चाळे ना जर कोणतीही मुलगी तुमच्यासोबत करत असेल ना तर मित्रांनो समजून जावा की त्या मुलगीला ना तुम्ही खूप जास्त आवडता. ती मुलगी ना आतमध्ये म्हणजे तिच्या मनामध्ये तुम्हाला जास्त लाईक करते, तिला तुम्ही खूप जास्त आवडता. कारण मित्रांनो जेव्हा एखादी मुलगी ना एखाद्या मुलग्याला सुरुवातीला म्हणजे आवडायला लागते ना, म्हणजे एखाद्या मुलगीला एखादा मुलगा जेव्हा म्हणजे फर्स्ट स्टेपला जेव्हा आवडायला लागतो तेव्हा मित्रांनो स्टार्टिंग स्टार्टिंगला ना जी मुलगी असते ना ती मुलगी असे चाळे ना त्या मुलासोबत करते. कारण मित्रांनो त्या मुलगीला असं वाटतं की म्हणजे ह्या मुलग्याला पण समजायला पाहिजे की अरे वेड्या तुला ना मी लाईक करते, असं मित्रांनो त्या मुलग्याला समजण्यासाठी ना ती मुलगी असे चाळे करते. तर मित्रांनो आज ना म्हणजे मित्रांनो ते चाळे तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ ना हा तुम्ही पूर्ण बघा, कारण मित्रांनो अर्धवट व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला काहीच घंटा पण समजणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओला पूर्ण बघा. तर मित्रांनो चला सुरुवात करूया आजच्या ह्या धमाकेदार व्हिडिओला. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिल्या प्रकारचा जो चाळा आहे तो मित्रांनो असा चाळा आहे की मित्रांनो तुम्हाला ना चोरून चोरून बघणं आणि मित्रांनो जेव्हा तुम्ही तिच्याकडे बघाल ना तेव्हा मित्रांनो तुमच्याकडे बघून एक ना स्माईल देणं. म्हणजे मित्रांनो जर एखादी मुलगी ना जर तुम्हाला कायमचं म्हणजे कधी कधी होतंय तर ठीक आहे, पण कायमचं जर तुम्हाला ना चोरून चोरून बघत असेल आणि मित्रांनो जेव्हा तुम्ही तिच्याकडे बघाल ना म्हणजे जेव्हा तुमची नजर त्या मुलगीवरती जाईल ना तेव्हा मित्रांनो ती मुलगी ना तुमच्याकडे बघून ना म्हणजे प्रेमाने हसेल. तर मित्रांनो असं जर होत असेल ना तरी पण मित्रांनो समजून जावा की ती मुलगी ना तुम्हाला लाईक करते. कारण मित्रांनो कोणतीही मुलगी ना असं कोणत्याही म्हणजे पोरग्याला चोरून चोरून अजिबात बघत नाही. आणि मित्रांनो कोणतीही पोरगी असं कोणत्याही म्हणजे मुलग्याला बघून म्हणजे हसत पण नाही. तर मित्रांनो हा जो चाळा आहे ना तो चाळा तुम्ही कायमचा लक्षात ठेवा. आता मित्रांनो त्याच्यानंतर जो दुसऱ्या प्रकारचा चाळा आहे तर मित्रांनो दुसऱ्या प्रकारचा चाळा असा आहे मित्रांनो की मित्रांनो काही ना काही बहाणा बनवून तुमच्याशी ना बोलायचा प्रयत्न करणं. काय बोललो मित्रांनो, म्हणजे काही ना काही बहाणा बनवून म्हणजे असं म्हणजे कोणतं ना कोणतं निमित्त काढून तुमच्याशी ना बोलायला येणं, म्हणजे तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करणं, म्हणजे एखादी गोष्ट ना तुम्हाला विचारायला येणं, एखादी गोष्ट ना तुम्हाला सांगायला येणं. मित्रांनो कधी कधी तुम्हाला असं वाटेल की यार एवढीशी छोटीशी गोष्ट सांगायला ही मुलगी ना म्हणजे माझ्यासोबत बोलायला का आली, असं मित्रांनो कधी कधी ना असं म्हणजे तुम्हाला स्वतःहून वाटेल. तर मित्रांनो असं जर होत असेल ना की मित्रांनो कोणतीही मुलगी जर म्हणजे कोणता ना कोणता बहाणा बनवून जर कायमचं तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत असेल तरी पण मित्रांनो समजून जावा की मित्रांनो ती मुलगी ना तुम्हाला आतमध्ये म्हणजे तिच्या मनामध्ये तुम्हाला लाईक करते, तिला तुम्ही खूप जास्त आवडता. कारण मित्रांनो असा चाळा ना मुलगी मित्रांनो त्याच मुलग्याबरोबर करते जो मुलगा ना तिला आवडत असतो. आता मित्रांनो त्याच्यानंतर जो तिसऱ्या प्रकारचा चाळा आहे तर मित्रांनो तिसऱ्या प्रकारचा चाळा असा आहे मित्रांनो की मित्रांनो तुमच्या पाठीमागे ना तुमच्याविषयी तुमच्या म्हणजे मित्रमैत्रिणींकडून तुमची ना खबर काढणं. काय बोललो मी, म्हणजे तुमच्या पाठीमागे तुमच्या मित्रमैत्रिणींकडून तुमच्याबद्दल ना खबर काढणं. आता मित्रांनो ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं ना तर मित्रांनो ह्याचं उदाहरण ना म्हणजे मी असं देऊ शकतो की मित्रांनो फॉर एक्झाम्पल म्हणजे तुम्ही दोघं ना एखाद्या ऑफिसमध्ये कामाला आहात म्हणजे आणि तुम्ही एखाद्या दिवशी ना ऑफिसला सुट्टी घेतलीत तर मित्रांनो तर मित्रांनो तिची मुलगी असेल ना तर ती मुलगी ना तुमच्या मित्रांना विचारेल की म्हणजे आज ना जो तुझा मित्र आहे ना तो आज ऑफिसला का नाही आला, असं म्हणजे मित्रांनो तुमच्या पाठीमागे ना तुमच्याविषयी ना म्हणजे तुमच्या लोकांकडून तुमच्याबद्दल खबर काढेल. तर मित्रांनो असं जर होत असेल ना की तुमच्या पाठीमागे जर एखादी मुलगी म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींकडून जर तुमच्याबद्दल खबर काढत असेल तरी पण मित्रांनो समजून जावा की ती मुलगी ना तुम्हाला लाईक करते. कारण मित्रांनो अशी म्हणजे पाठीमागे खबर तीच मुलगी म्हणजे असं काढत असते जी मुलगी ना तुम्हाला लाईक करत असेल. अशी कोणती पण म्हणजे पोरगी तुमच्याविषयी ना तुमच्या पाठीमागे खबर अजिबात काढणार नाही. तर मित्रांनो हा जो पॉईंट आहे ना हा पॉईंट तुम्ही कायमचा लक्षात ठेवा. तर मित्रांनो I hope जे मी तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला सर्व काही समजलं असेल. तर मित्रांनो आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. खुश रहा, हॅप्पी रहा, स्वतःची काळजी घ्या. Love you so much all of you.